असं कसं म्हणतो? कशा आधारे म्हणते तो माहितीशिवाय बोलताय, असं कसं म्हणतो तू? चौकशी करून हे करतो बोल.
ॲम्ब्युलन्स चालू आहेत. नाही नाही.
नाही, तू असं म्हणू नको, तपासून आणि मला दुपारपर्यंत सांग, 3 वाजेपर्यंत
ठीक आहे, मी सांगतो. सीएससी बोलतो, सांगतो.
लवकर आपण हे करू. नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू. जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू.
आणि जर Uddhav Thackeray यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर शिंदेच्या किमती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा Kankavli मध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होता.
अहो, एक तर Uddhav Thackeray कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला. एक झालं. आता Kankavli युती होते आहे का? तो कोण राजन तेली टेम्पोररी आहे. हा, आता आला, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागाव की न लागाव. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. नाही BJP 1 नंबर, Eknath Shinde 2, BJP maximum जागा महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळवेल. अजून काही येतं तर लवकर सांग. ते आले दुखणं झालंय आपले मुद्दे इकडून चालत.
मला पार्थ पवार यांच्यावरती जो जमीन आरोप होता त्यावर आता मुख्यमंत्री Ajit Pawar म्हणतायत की तज्ञान झाल्यावर ते स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती.
आमच्या सरकारमध्ये असल्यामुळे उपमुख्यमंत्री असतात, त्याच्यात काय बोलू शकतो. म्हणजे संज्ञा नसली तरी आज्ञाधारक असा, बरोबर ना?
आता युतीबाबतचा निर्णय 2 दिवसात.
होईल 2 दिवसात परत येईल पाहिजे तर काय.